अकोला जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सुरू असलेल्या झमाझम पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सखल भागात पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली असून शेतकऱ्यांच्या पिकांना मोठा फटका बसल्याने अन्नदाते चिंतेत आहेत. अकोला जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचले असून वाहतूक संथ झाली आहे. गावांमध्ये दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून नागरिकांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे तो शेतकऱ्यांना. खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस आणि धानासारख्या पिकांवर पावसाच्या पाण्याचा ताण वाढला आहे. अनेक शेतात पाणी साचल्याने उभ्या पिकांची वाढ थांबली असून काही ठिकाणी धानाचे रोप पूर्णपणे डुबले आहेत, तर सोयाबीनच्या पानांवर कूज येऊ लागली आहे. बाळापूर परिसरात तर नुकसानाचे प्रमाण गंभीर असल्याची माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. कष्टाने उभ्या केलेल्या पिकांवर पावसाचे पाणी फिरल्याने शेतकऱ्यांचे मनोबल खचले आहे. शेतकरी सांगत आहेत की पेरणीपासून सिंचनापर्यंत त्यांनी केलेली मेहनत वाया जाताना दिसत आहे. शेतकरी वर्गात आता नुकसान भरपाईबाबत चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवले असून पिकांचे नुकसान किती झाले याचा अंदाज घेण्यासाठी कृषी विभागाच्या पथकांना लवकरच सर्वेक्षणासाठी पाठवले जाणार असल्याचे समजते. ग्रामीण भागात मात्र एकच प्रश्न उपस्थित होत आहे, हा पाऊस जर असाच सुरू राहिला तर शेतकऱ्यांची मेहनत व पिकांचे भविष्य कितपत सुरक्षित राहील?